सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गेल्या काही महिन्यांपासून शिंदखेडा दोंडाईच्या मार्गावरील रस्ता विस्तारीकरणाचे काम हाती घेण्यात आलंय. या कामाचा ठेका हा परराज्यातील एस आर सी या कंपनीला देण्यात आला असून या कामादरम्यान कंपनीकडून चिमठाणे नजीक असलेल्या मेथीगाव परिसरामध्ये खदाणीचं काम हाती घेण्यात आलंय. मात्र या कामादरम्यान केल्या जात असलेल्या ब्लास्टिंगमुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. ब्लास्टिंगमुळे होणारी धूळ आणि उडणारे दगड यामुळे शेतकऱ्यांचे पीक धोक्यात आले असून जमीनही नापीक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे बाधित शेतकऱ्यांना संभाव्य नुकसानीचा मोबदला देण्यात यावा, अन्यथा ते काम बंद करण्यात यावा अशी भूमिका मेथी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांकडून घेण्यात आली आहे. तर हे संपूर्ण काम अवैधरित्या केलं जात असल्याचाही आरोप करण्यात येत आहे. दरम्यान अनेकदा एकमतानं या रस्ते कामाविरोधात ग्रामसभेत एकमताने ठराव मंजूर केलेला असतानाही वारंवार याच विषयावर ग्रामसभा का घेण्यात येते असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित करण्यात आलाय. तर बाधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा, अन्यथा हे काम बंद पाडण्यात यावं अशी भूमिका आता आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी घेतली आहे. तर दुसरीकडे वारंवार विरोध करून आणि ठराव पारित केल्यानंतरही त्याच विषयावर ग्रामसभा घेतली जात असल्याने प्रशासकीय अधिकारी आणि कंपनीचं काही संगनमत आहे का किंवा आर्थिक देवाणघेवाण झाली की काय असा संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान याबाबत ग्रामस्थांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. दरम्यान आता शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर एस आर सी कंपनीचा सुरू असलेलं खदान ब्लास्टिंगचं काम असं सुरू राहणार की यावर उपाययोजना करून बाधित शेतकऱ्यांना मोबदला दिला जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझे नाव विजय लालागीर गोसावी. मी मेथी गावाचा रहिवासी असून माझ्या शेताजवळ, आमच्या शेताजवळ जे ब्लास्टिंगचं काम चालू आहे एस आर सी कंपनीचं, त्या कंपनीमुळे आमची शेतीचं जे परिपूर्ण परिसर आहे तो परिसर परिपूर्ण त्या भविष्यामध्ये पाण्याची नष्टता होण्याची शक्यता आहे आणि त्या कामामुळे आम्हाला शेतीमध्ये येण्या जाण्याचा एवढा मोठा त्रास होतो आहे आत्तापासूनच, तर यापूर्वी काय होईल हे सांगता येत नाही. म्हणूनच आम्ही आमच्या शेतीबद्दल जे काही नुकसान होणार आहे त्याच्यासाठी आणि हे काम आम्हाला जे रस्त्याचं रोडाचं जे काम चालू आहे त्याच्यासाठी कुठल्याही गोष्टीचा काहीच विरोध नाही आहे, पण आमचं जे शेतीचं नुकसान होणार आहे ह्या कामावर आमचा प्रतिबंध विरोध आहे आणि एकमताने आम्ही ठरावसुद्धा दिलेला आहे. वारंवार ठराव देऊनसुद्धा ग्रामसभा ही त्याच्यासाठीच घेण्यात येत आहे. हे कारण काय, हे आम्हाला न्याय मिळावा.
माझं नाव जगदीश चंद्रवीर गोसावी, मी एक शेत शेतकरी पुत्र आहे.
अपेक्षा आहे काय?
माझं माझा गट नंबर पाचशे अठरा आहे. हां, आणि पाचशे बावीसमध्ये हे ब्लास्टिंग वगैरे सर्व चालू आहे आणि सर्व अनलिगल चालू आहे. त्यांची परवानगी गावाची ग्राम ग्रा गावाची परवानगी न भेटता यांनी ब्लास्टिंग वगैरे सर्व चालू करून दिलेलं आहे. रस्ते वगैरे सर्व खराब करून टाकलेले आहेत आणि आमच्या आमच्या शेतीत जायसाठी रस्ता पण खराब करून टाकलेला आहे. तिथं त्यांच्यामधून रस्ता आहे, पण त्यांनी रस्ता पण का आप रस्ता काढलेला नाही त्यांनी. पाचशे बावीस मध्ये रस्ता आहे आणि तिथंच ब्लास्टिंग चालू आहे सर्व.
विहिरीचं पाणी जाण्याचं पूर्ण नाही.
तुम्हाला हे काम बंद करायचं असं म्हणणं आहे का तुम्हाला शेतीचा मोबदला मिळाला पाहिजे?
नाही, आम्हाला शेतीचं नुकसान नको व्हायला.
आम आमच्या शेतीचं नुकसान नको व्हायला, फक्त एवढंच आमची मागणी आहे, दुसरं काहीच नाही. विहिरीचं पाणी सर्व आटलं जाईल म्हणून आम्हाला आमचं हे पाहिलं.
नेमकी आता मागणी काय नेमकी?
दादा, मी मेथी गावाचा रहिवासी आहे, परवीन मधुकर माळी. माझा गट क्रमांक पाचशे. आमची खडीकेशर खदान पाचशे बावीस गटामध्ये कुठलीही परवानगी नसताना तिथं एस आर सी कंपनीचं काम चालू आहे. त्यांच्याकडे आतापर्यंत दोन वेळा ग्रामसभाचा ठराव हा नामंजूर एकमताने केला आहे, तरी पण त्यांचे खदान आणि ब्लास्टिंग चालू आहे. त्याच्या विरोधात आज ग्रामसभामध्ये आहे, आमच्या इथं गावात ग्रामसभा आहे, तरी आम्ही सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. तरी आमची विनंती आहे कडकडीची आपल्या मीडियाच्या माध्यमातून की आपण सहकार्य करा आणि काहीतरी करा, जेणेकरून आम्हाला आता शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण की कुठलाही कर्मचारी हा लक्ष देत नाही आहे.
परंतु एकंदरीत पाहायला गेलं तर विकासाचं काम चालू होतं तुमच्या भागात, अ, विकासाला तुम्ही विरोध करता असं म्हटलं जातं, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही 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 आमचा रस्त्याला कुठलाही विरो विरोध नाही आहे. आमचं फक्त आमचं जमिनीतलं पाणी जाईल त्या जागेला विरोध आहे. कारण आमच्या परिसरमध्ये शंभर टक्के पाऊस आज म्हणजे पाऊस नसला तरी असला तरी तो क्षेत्र बागेत असतो. आज पंधरा ते वीस फुटावर पाणी, जर तिथं ब्लास्टिंग झालं तर ते पाणी जाऊ शकतं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की तिथं खदान होऊ नये म्हणून आपली कडकडीची विनंती करतो.
जागर जनस्थानकरिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.